हॅलो, या मला मंडळी इकडे. मंडळी इकडे. ठीक आहे. शाळा आहे, शिक्षक आहेत, शाळा आहे, शिक्षक आहेत, विद्यार्थी आहेत, पण मूलभूत सुविधा कुठे आहेत? खरंच खूप मोठा गंभीर प्रश्न या ठिकाणी आहे. मी आहे आज मेहकर तालुक्यातील कऱ्हाळवाडी या गावामध्ये. कऱ्हाळवाडी गावातील जिल्हा परिषद शाळेच्या प्रांगणात मी उभा आहे या ठिकाणी. आणि या ठिकाणी जर सोयी सुविधा, मूलभूत सुविधाची एकंदरीत आपण जर बघितलं तर धक्का लागेल. माझ्या पाठीमागं आपण बघू शकतो कशा पद्धतीने या ठिकाणी स्वच्छता आहे, मुलांना खेळण्यासाठी कशी सोय सुविधा आहेत हे आपण या दृश्यातून पाहू शकतो. खरंच वास्तव खूप विचित्र आहे आणि प्रत्यक्षात मात्र काही जरा वेगळंच पाहायला मिळते आपल्याला. जिल्हा परिषद शाळेतील शिक्षक असतील, शाळा समितीचे अध्यक्ष असतील, गावकरी असतील, या संपूर्ण प्रकरणाचा पाठपुरावा अनेक वर्षांपासून करत आहेत. मात्र संबंधित प्रशासन का दुर्लक्ष करते? का त्यांना विद्यार्थ्याच्या जीवाशी खेळायचंय? का त्यांना जाणून बुजून असं करायचंय? गावकऱ्यांचा मोठा रोष या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. आपल्यासोबत काही गावकरी आहेत, शाळा समितीचे अध्यक्ष आहेत आणि शिक्षक सुद्धा आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय एकंदरीत हा प्रकार आहे, कसं कसं बघतात हे? आपल्यासोबत गावकरी आहेत. हा संपूर्ण प्रकार तुमच्या शाळेत घडतोय या ठिकाणी.
म्हणजे माणसाच्या मनामध्ये थोडंसं नाविन्य असते की नवीन शाळा म्हणजे काहीतरी वेगळं असेल त्या शाळेमध्ये, परंतु या ठिकाणी आल्यानंतर अतिशय भयानक असं चित्र आम्हाला पाहायला मिळालं की ज्या भौतिक सुविधा असतात की गाव डोणगावच्या पासून जवळ आहे आणि डोणगाव ग्रामपंचायतला कनेक्ट आहे, म्हणजे डोणगाव आणि कऱ्हाळवाडी ही ही म्हणजे गट ग्रामपंचायत आहे, ते असून सुद्धा डोणगावपासून जवळ असून सुद्धा शाळेमध्ये भौतिक सुविधेचा म्हणजे खूप अभाव आहे. तिच्यामध्ये शाळेमध्ये शाळेच्या परिसरामध्ये इतकं मोठं गवत वाढलेलं होतं. आल्याबरोबर आम्ही दुसऱ्या दिवशी शाळा समितीची बैठक लावली आणि या परिसरामध्ये ते गवत मारण्यासाठी राऊंडअप मारलं. तिच्यानंतर शाळेच्या शेजारी एक अशी उंच बाबूळ आहे की ती बाबूळ वाऱ्या वावदानामध्ये कधी पडन याचं काही सांगता येत नाही. म्हणजे ह्या तर समस्या आहेतच, परंतु अजून अशा भरपूर समस्या आहेत की मुलांचं एक शौचालयाचं युनिट पडलेलं आहे, त्यानंतर शाळेमध्ये वीज कनेक्शन नाही, तिच्यानंतर शाळेवर एक सोलर म्हणजे सोलरचा सेट बसवलेला होता विद्युतसाठी, परंतु तो पूर्णपणे वाऱ्यानं उडून गेलेला आहे. तिच्यानंतर शाळेमध्ये मुलांना त्या ठिकाणी आतमध्ये जी फरशी आहे ती जुनी झालेली आहे, मग ती फरशी नवीन बसवण्यात यावी, शाळेला रंगरंगोटी पाहिजे, शाळेच्या परिसरामध्ये गट्टू बसवण्यात यावे, अशा एक नाही अनेक अशा भरपूर समस्या आहेत. त्या समस्याची यादी सुद्धा आम्ही केली आणि 17/9 म्हणजे 17 सप्टेंबरच्या ग्रामसभेमध्ये आम्हाला माननीय बीडीओ साहेबांनी दिनांक 15 तारखेला आमची हिवरा आश्रम या ठिकाणी बीडीओ साहेबांसोबत बैठक झाली होती मुख्याध्यापक मंडळींची. त्यांनी सांगितलं की तुमच्या शाळेच्या ज्या मागण्या आहेत त्या मागण्यांचं निवेदन तुम्ही तात्काळ ग्राम सभेमध्ये ग्रामसेवक यांच्याकडे द्या. आणि मग आम्ही तशा प्रकारचे निवेदन 17 तारखेला ग्रामसेवक यांच्याकडे दिलं आणि त्यांना सांगितलं की तात्काळ तुम्ही आमच्या शाळेची पाहणी करा. मागण्या तात्काळ मंजूर होणार नाहीत, परंतु पाहण्यात हा आमचा मानस होता आणि या ठिकाणी आल्यानंतरच या गोष्टी लक्षात येतील, तशा ग्रामपंचायतमध्ये बसून ह्या समस्या आपल्या लक्षात येणार नाहीत अशी आम्ही त्यांना विनंती केली. तर
सर्वात महत्त्वाचं म्हणजे मुलांना पिण्याच्या पाण्याची व्यवस्था काय आहे?
या ठिकाणी पिण्याच्या पाण्यासाठी मुलांना एक हातपंप या ठिकाणी बसवलेला आहे, परंतु जे हापशीचं पाणी आहे, आता पावसाळ्याचे दिवस आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे, पाण्याच्या पातळीमध्ये त्या ठिकाणी हातपंपाचं पाणी म्हणजे हापशीचं तेवढं योग्य नाही. तसं सध्या मुलांना आम्ही घरून पाण्याची बॉटल आणायला सांगतो, परंतु या ठिकाणी जर विद्युत कनेक्शन असलं तर आपल्याला या हातपंपावर सबमर्सिबल बसवता येईल.